नमस्कार, मी सारिका आणि Sarika's Lifestyle सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. वाजले आहेत दुपारचे 2 आणि आपण चालू करत आहोत ब्युटी प्रोडक्ट्सचा व्हिडिओ. तर कालपासून सगळ्यांना खूप आनंद झालेला आहे की ताईने एवढे छान छान साबण बनवले आहेत, पण साबणाच्या किमती ताईने सांगितलेल्या नाहीत आणि मग कसा बुक करायचा, काय करायचा. तर आज चला मी तुम्हाला साबणाच्या किमती सांगून टाकते. पटकनवरती दिलेल्या नंबरवरती या आणि चटकन बुक करा, कारण खूप थोडे साबण आहेत, परतचा साबण यायला वेळ लागेल. तर आज साबणाच्या किमती सांगते, उद्या उपटनची सांगते, परवा दिवशी फेसवॉशची सांगते, तर सगळी. तर मला एक तुम्हाला सांगायचं आहे की आपली ब्युटी जपण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे आपल्याला आपलं जेवण. तर आपण जर सगळे पदार्थ व्यवस्थित खात असो तर आपोआपच आपला त्याच्यावर परिणाम होतो, आपल्या केसांवर परिणाम होतो, आपल्या त्वचेवर परिणाम होतो. म्हणून भरपूर पाणी पिणे आणि योग्य आहार घेणे हे सगळ्यात पहिलं महत्त्वाचं आहे. त्याबरोबरच मन शुद्ध असणे हे तितकंच बरोबर आहे, कारण मनाचा आरसा आहे आपला चेहरा, आपली ब्युटी. त्यामुळं मन स्वच्छ ठेवा, चेहरा आपोआप स्वच्छ राहील. त्या चेहऱ्यावर ना कुठले डाग येतील, ना कुठले पिंपल्स येतील, ना काही येतील. मन स्वच्छ ठेवा, मन हसरं ठेवा, सगळी ब्युटी आपल्यापाशी आहे. तर आपले एंजल ब्युटी सोप आणि बीटरूट सोप हे तुम्हाला दणक्यात आवडत आहेत, त्यासाठी खूप खूप धन्यवाद. दोन्ही सोपवर भरघोस ऑफर ठेवली आहे लग्नांच्या निमित्त, कारण सगळ्या घरांमधनं 12-12 साबण सगळे एकदम घेत आहेत, कारण लग्न आहेत. बीटरूटचा सुद्धा ज्यांची डेड स्किन खूप आहे, अगदी रानामाळात काम करा, जेंट्स लोकांना बीटरूट साबण खूप आवडत आहे आणि लेडीज लोकांना हा एंजल सोप खूप आवडत आहे. तर ह्याच्यावर भरघोस ऑफर आहे, तर फायदा उचला पटपट पटपट. चार चारचा मी हे केलेले आहेत सध्या. हे पण 4 तुम्हाला एकदम कमी ऑफरमध्ये मिळत आहेत, ते पण 4 बीटरूट मिळत आहेत. तर लग्न सराई आहे, सगळ्यांच्या लग्नात आपल्याला छान दिसलं पाहिजे, तर बीटरूट सोप तुम्ही घेऊ शकता. जे अंगावरचं संपूर्ण टॅनिंग निघून जायचं काम हे दोन्ही सोप करत आहेत, कारण त्याला आहे स्क्रब. तर हे दोन्ही सोप तर दणक्यात चालू आहेत, पण आणखीन सोप मी तुम्हाला बनवलेले आहेत. आता मला तुम्हाला एक माहिती द्यायची आहे की अशी की आपली त्वचा आणि आपला चेहरा, म्हणजे शरीर आणि चेहरा या दोघांमध्ये फरक असतो. मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत आले की चेहरा कायम गार पाण्यानं धुवा, म्हणजे सुरकुत्या पडणार नाहीत लवकर. चेहऱ्याला कायम सनस्क्रीन लावत जा बाहेर जात असाल तर, नसाल जात कम्प्युटर समोर जरी जवळ दिवसभर बसत असाल तरी सुद्धा सनस्क्रीन लावा. पाणी भरपूर प्या, सीझनल फळं भरपूर खा, आपल्या तब्येतीची काळजी आपण घ्या. व्हिटॅमिन सी शरीरामध्ये कसं जाईल ह्याच्याकडे जास्तीत जास्त लक्ष द्या, म्हणजे आपली ब्युटी आपल्याला जपायला येते. त्यानंतर मॉइश्चरायझर सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे आपल्या चेहऱ्याला, तरच चेहरा पुढंपर्यंत आपल्याला जे वय दिसत नाही किंवा जे रिंकल्स पडत नाहीत, डाग धब्बे पडत नाही चेहऱ्यावर, त्यासाठी या सगळं महत्त्वाचं आहे. तुमची ऑइली असेल त्वचा तर जेल बेस लावत जा, तुमची जर त्वचा कोरडी असेल, सेन्सिटिव्ह असेल तर ऑइल बेस लावत जा. पण मॉइश्चरायझर लावणं, एखादी क्रीम चेहऱ्याला लावणं हे अतिशय गरजेचं आहे. 25 वयाच्या पुढं जर आपण चेहरा जपत गेलो, किंवा मी आता हे सोप तयार केले किटसाठी की लहानपणापासून जर त्यांच्या त्वचेची आपण काळजी घेत गेलो तर जसं परदेशात आपल्याला ओळखायला येत नाही की हा माणूस किती वर्षाचा आहे, तर तेच आपल्या भारतात सुद्धा घडू शकतं. त्याच्यासाठी आपली ब्युटी आपण जपणं गरजेचं आहे. आपल्या त्वचेचा pH balance आणि शरीराचा pH balance वेगळा वेगळा असतो, म्हणून चेहऱ्याला फेसवॉश वापरावा आणि शरीराला साबण वापरावा. आपल्या जुन्या काळांमध्ये एकच साबण असायचा, लाईफबॉय असायचा किंवा संतूर असायचा आणि तोच साबण आपण चेहऱ्याला किंवा शरीराला लावायचो. त्यामुळं त्यानंतर पण त्या बायका घरगुती गोष्टीनं दूध असेल, काय असेल, लोणी असेल, कधी बायका ताक केलं तर लोणी हातापायाला लावायच्या, तर कधी साय लावायच्या, साईचं पातेलं का तुपा दूध लावायच्या, या करून त्या त्यांची ब्युटी जपत होत्या. पण आपल्याकडे ना तेवढा आता वेळ आहे आणि ना ते खाणं पिणं आहे, आपल्याकडं काहीच नाहीये. मग आपल्या ब्युटीला आपल्याला असंच जपावं लागेल की बाहेरनं काहीतरी लावून. तर शक्यतो सगळे सोप, अगदी एंजल ब्युटी सोप असू दे, हे सोप असू दे, ज्याची स्किन काहीही सहन करू शकते त्यांनी सगळ्यांनी साबण चेहऱ्याला किंवा जेंट्स लोकंसुद्धा चेहऱ्याला साबण लावला तर फारसा फरक पडत नाही, कारण त्यांच्या आणि आपल्या त्वचेमध्ये फरक असतो. पण शक्यतो लेडीज आणि ड्राय स्किन, सेन्सिटिव्ह स्किन या लोकांनी तरी चेहऱ्याला साबण लावण्यापेक्षा चेहऱ्याला फेसवॉश लावावा आणि गार पाण्यानं कायमस्वरूपी चेहरा धुवावा. तर चला आता बघूया आपण की हे ब्युटी सोप. तर ब्युटी सोप मी तुम्हाला काल पण सांगितलं की त्वचारोग तज्ज्ञ जे असतात किंवा ज्या हे कंपन्या चालवतात मोठ्या मोठ्या, तुमचा लक्स साबण असू दे, वाव असू दे, अजून कुणी असू दे, या सगळ्या ज्या कंपन्या चालवतात त्यांना सर्टिफिकेट मिळतं की या साबणाची pH level किंवा अजून काय त्याच्यामध्ये जे आहे ते बरोबर आहे का, तर साबण विकायला आपल्याला परवानगी मिळते. तर त्या तज्ज्ञांच्या हाताखालनं जाऊन आलेला हा साबण आहे, त्यामुळे या साबणामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाहीये, पॅराबिन आणि सल्फेट फ्री साबण आहे, त्यामुळं हे साबण तुम्हाला त्वचेला आणखीन लाभदायक आहे. तर हा आहे आता व्हाईटनिंग सोप. तर व्हाईटनिंग सोप आपल्याला हा दुधापासून बनवलेला आहे, बटर मिल्कपासून बनवलेला आहे आणि हा रंग स्वच्छ करतो, चेहऱ्यावर एक व्हाईटनिंग देतो आपल्या, की ज्यांचे जे थोडेसे डार्क स्किनमध्ये आहेत त्यांच्या चेहऱ्यावर फेशियल इतका ग्लो देण्याचं काम हा सोप करतो. तर ह्याची किंमत ठरलेली आहे, तर पटकन वरती दिलेल्या नंबरवर यायचं आणि झटकन बुकिंग करायचं. सोप खूप कमी आहेत हे लक्षात ठेवा. त्याच्यानंतर ह्यातले जे सोप तुम्हाला आवडतील ते मी पुढंपर्यंत चालून ठेवणार आहे. सोप पूर्णपणे घरामध्ये तयार केलेले आहेत, पूर्ण सॅनिटायझर माझे हात असतात त्यानंतर केलेले आहेत, तसेच पॅकिंग केलेले आहेत, त्यामुळे त्वचेला कोणत्याही प्रकारची हानी होणार नाही या चारी पाची साही सोपमुळं. हा दुसरा सोप आपल्याला आपण हे केलेला आहे. आणि वर हा या सोपमध्ये मी तुम्हाला एंजल नंबर घातलेले आहेत. जे आपलं हे आपण जो हँड असा पेपर सोप वापरतो, या पेपर सोपवर मी लिहित असते ब्युटी एंजल नंबर आणि मग तो त्याच्यामध्ये घातला जातो आणि त्याच्यावर ब्युटीची रेकी असते. रेकी एकाच नावाची नसते, तो साबण कुणीही वापरू शकतो. ह्याला पाणी लावलं की जातं, हे तुम्हाला दिसत पण नसेल साबणात किंवा कधी कधी दिसत पण असेल, तर हे याच्यामध्ये घातलेलं जातं आणि त्याच्यामुळं तुम्हाला हा ब्युटीला आणखीन हे करतो. नुसता चेहरा गोरा असणं, चेहरा छान असणं गरज नाही, तर संपूर्ण शरीर चांगलं असणं गरज आहे. म्हणून अख्ख्या शरीराला, चेहऱ्याला सुद्धा हा साबण चालतो, तर आपण हा साबण वापरू शकतो. तर याच्यामध्ये चंद्रग्रह म्हणजे मोती, तर आपली चंद्रासारखी स्किन व्हावी, चंद्रग्रह मजबूत व्हावा यासाठी आपल्याला यामध्ये रेकी दिलेली असते. तर प्रत्येक सोपशी माझ्या हे ग्रह जोडलेले असणार आहेत, त्यामुळे तुम्हाला डबल डबल धमाका त्याच्यातनं होणार आहे. तर बाहेर जाऊन कोणताही सोप उचलून आणण्यापेक्षा ज्या सोपनं आपल्याला रेमेडी पण होते आणि ज्या सोपनं आपली ब्युटी पण खुलते असे साबण जरूर वापरा. तर याची किंमत ठरलेली आहे, तर पटकन या आणि झटकन बुकिंग करा. आता दुसरा सोप आहे तो मी याची किंमत दाखवलेली आहे सकाळी तुम्हाला. तर हल्दी केशर सोप, तर हा आपल्याला गुरुग्रहाला प्रभावित करतो. जर आपला गुरु खराब असेल, जर एखादं माणूस उलटं बोलत असेल, एखादं माणूस देवाबद्दल वाईट बोलत असेल, एखाद्या माणसाला गुरुची पावर नसेल, लग्न ठरत नसेल, अशा अनेक गोष्टींवर जे जे मी छोटीशी अशाला गुरु सांगते ना, त्या सगळ्यांवर हा लाभकारक आहे. कारण ह्याच्यामध्ये आहे केळाचा गर, बटर, केशर, हा आंबे हळद आणि चंदन पावडर हे याच्यामध्ये आहे. तर चंदन सुद्धा हे उगाळलेलं चंदन आहे, त्यामुळे याचं टेक्स्चर एकदम क्रीमी आहे. जणू साबण लावताय असं तुम्हाला वाटणारच नाही की तुम्ही एखादं क्रीम लावताय किंवा फेशियलला जे क्रीम आपण वापरतो ना असं वापरताय संपूर्ण अंगाला, असं तुम्हाला एवढ्या खुश होणार आहे ना तुम्ही. हा साबण जेव्हा घेणार आहेत ना, त्यांच्या त्वचा त्यांना बोलणार आहे thank you thank you thank you, wow काय हे असं बोलणारे, एवढे सुंदर हे साबण आहेत. दुसरा साबण आहे हा नीम आणि हा झाला फेअरनेस सोप. हा आहे तुम्हाला नीम तुलसी सोप. हा आहे तुमच्या पिंपल्ससाठी खास. तर टीनेजरमधल्या सगळ्या मुला मुलींनी हा साबण वापरा, सगळ्यांनी वापरा. 10-12 वर्ष जेव्हा मुली मोठ्या व्हायला लागतात, मुलं मोठी व्हायला लागतात, एक 12 वर्षाच्या पुढं 18-20 वर्षापर्यंत, आणि सगळ्यांनी, कुणाला वयाचं हे नाहीये, पण तुम्हाला जिथं पिंपलची येते त्याच वेळी आतनं जर स्किन आपली स्वच्छ झाली, दिवसातनं 2-3 वेळा आंघोळीला हा साबण वापरा. ज्यांना पाठीवर वगैरे सुद्धा ॲक्ने येतात किंवा ज्यांची स्ट्रॉबेरी स्किन असते, या सगळ्यांसाठी अतिशय उपयुक्त आहे. अजून सांगते मी की सोप असे तयार केलेले असतात की ते आपल्या स्किनच्या म्हणजे शरीराच्या pH level वेगळी असते आणि चेहऱ्याची pH level वेगळी असते, म्हणून चेहऱ्याला फेसवॉश वापरावेत आणि शरीराला साबण वापरावेत. पण हे साबण एवढे सॉफ्ट आहेत, तुम्ही तसे वापरले तरी चालेल, नाही तर ह्याच्या जोडी जोडीचे फेसवॉश मी घेऊन येत आहे, तर तसे सुद्धा तुम्ही घेतलेत तरी सुद्धा चालू शकता. तर तुळस आणि आहे, त्याचबरोबर हा बुधग्रह सुद्धा तुमचा मजबूत करणार आहे, म्हणून हा विद्यार्थ्यांसाठी सुद्धा खास होणार आहे, कायमस्वरूपी वापरण्यासाठी नक्षत्र सोप सोडून. आणि काल मी तुमच्यापासून लपवून ठेवला होता तो म्हणजे हा माझा सगळ्यात प्रिय सोप की जो मी पूर्ण संपवला आणि मग तुमच्या पुढे त्याला घेऊन आली आहे की जर तुम्ही सकाळी आंघोळ केली तर अजूनही याचा वास एक चंदनाचा मस्तपैकी उपटनचा वास आपल्या शरीराला जवळजवळ दिवसभर राहत आहे. एवढा सुंदर आणि क्रीमी हा सोप आहे. तर ह्याचं नाव आहे उपटन सोप. उन्हाळ्यातला रंग सावळा होतो त्यासाठी खूप खूप उपयोगी आहे. त्याचप्रमाणे तुमची जर सावळी त्वचा असेल, थोडीशी उन्हानं झाली असेल तरी सुद्धा रंग सुधारायला ह्याची मदत होते. तर हा सुद्धा चेहऱ्यालाही चालू शकतो, शरीरालाही चालू शकतो. तरी सुद्धा मी तुम्हाला हेच सांगेल की फेसवॉश चेहऱ्याला वापरा, गार पाण्यानं चेहरा धुवा आणि शरीराला साबण वापरा. एकदम उत्तम साबण आहे. तुम्ही हातात पडल्यावरच जे thank you thank you करणार आहे ना ताईला एकदा एकदा लावल्यावर, तर ते मला आत्तापासून माहिती आहे की माझं कमेंट बॉक्स कशानं भरलेलं असेल. तर या सगळ्यांच्या किमतीवरती दिलेल्या आहेत. आणि त्याचबरोबर एंजल ब्युटी सोप आणि बीटरूट सोप फार लग्नासाठी चाललेले आहे, तर ह्याच्यावरच्या ऑफरचा फायदा घ्या. या साबणांवर मी नाही ऑफर ठेवू शकत, कारण कोको बटर आणि coconut oil, vitamin E, vitamin C, Chandan powder, banana powder किंवा बनाना या सगळ्या गोष्टी एवढ्या महाग आहेत की फिरून फिरून ह्याच्यासाठी तुळशीचा पाला, लिंबाचा पाला गोळा करावा लागला आणि त्याचा रस काढून सोप तयार करावे लागले. त्यामुळं मला नाही वाटत मी या सोपवर कधी ऑफर ठेवेल. आणि तुम्ही जर या एकदा क्वालिटी वापरा, परत माझ्याकडे याल तुम्ही. या क्वालिटीचे साबण तुम्हाला कुठं बाहेर मिळतील असं मला वाटत नाही. तर चला, दुपार आपली रंगीत संगीत झाली तर सगळ्यांनी पटकन त्या नंबरवरती या आणि झटकन बुकिंग करा आणि सुंदर सुंदर दिसा. त्याचबरोबर मी मेहंदी आणत आहे तुमच्यासाठी, ब्लॅक मेहंदी आणत आहे. हर्बल प्रोडक्ट्स आहेत सगळे, त्यामध्ये ब्लॅक मेहंदी आणते, ब्राऊन मेहंदी आणते, ज्यांना हवी असेल त्यांना. त्याचबरोबर ज्यांना कमी वेळ असेल त्यांच्यासाठी डायसुद्धा आणते, म्हणजे मेहंदी सहन होत नाही किंवा काय तुमचे प्रॉब्लेम असेल तर डायसुद्धा ब्राऊन आणि ब्लॅक डायसुद्धा मी तुमच्यासाठी घेऊन येते. त्याच्याबरोबर अँटी एजिंग क्रीम घेऊन येत आहे, त्याचबरोबर फेअरनेस क्रीम घेऊन येत आहे. त्याचबरोबर सगळ्यात जास्त गरज आहे ती म्हणजे वांग या गोष्टीची, त्याचीसुद्धा क्रीम तुम्हाला लवकर येत आहे. फेस पॅक कालच तुम्हाला दाखवला आहे. तर खूप मोठी रेंज मी तुमच्यासाठी घेऊन येत आहे. तर दुपारी 2 वाजता Sarika Lifestyle बघायला विसरायचं नाही. ताईचं रुटीन पण ताई टाकत राहील आणि वर तुम्हाला ब्युटीची भरपूर माहिती इथं मिळणार आहे. त्यातच कधीतरी तडक पडक एखादा विषयसुद्धा हाताळला जाणार आहे. तर Sarika Lifestyle ही बघायला विसरायचं नाही. पटपट पटपट सबस्क्रायबर वाढवा, भरपूर जणांना शेअर करा, लाईक करा आणि किमती मला विचारा आणि पटकन सोप बुक करा. किटचे सोप हे 100 रुपयाला आहेत. तर किटसाठी मुलगा असेल तर ब्ल्यू सोप घ्या, मी कालच्या व्हिडिओमध्ये पण दाखवले आहेत, संपत आलेले आहेत ते सुद्धा. बायकांनी डायरेक्ट 500-500 रुपये टाकून दिलेत कालच, ताई तुझे दर काय असतील ते नंतर बघ, पण आमचं बुकिंग कर म्हणून. तर किटचे मुलींसाठी आहेत, पिंक मुलांसाठी आहेत. 2 वर्षाच्या मुलांपासून अगदी तो खरं तर बेबी सोप आहे, जॉन्सन अँड जॉन्सनच्या लेवलचा सोप आहे. तुमची इच्छा कसं वापराल त्याला आपल्याकडे सर्टिफिकेट आहे की आपण हा या लेवलनं बनवलेला सोप आहे. तर या आपल्या नवीन प्रोडक्टला सगळ्यांनी भरभरून साथ द्यावी असं मला वाटतं. तर कुठल्या क्षेत्रात मागं नाही राहायचं आपल्याला, आपण इकडनं आपली संपत्ती पण वाढवत राहायची, आपली तब्येत पण सुधरत राहायची आणि आपलं सौंदर्य पण सुधरत राहायचं, अशी लक्झरी लाईफ आपण जगायची. त्यापेक्षा सुद्धा जी गोष्ट मी वेगळी घेऊन येणार आहे तुमच्यासाठी की वाईप सोप, क्रीम सोप, की डब्यामध्ये साबण असणार आहे, नुसता हात लावायचा आणि त्यावेळचं जे तुमच्या हातावरचं किंवा अंगावरचं क्रीमी टेक्स्चर असेल ना, तर स्किन तर वाव बोलेलच, पण काय तुम्ही नाचाल अक्षरशः तो सोप बघून. एवढे सुंदर सोप आणखीन आहेत, आणखीन आहेत. एक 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 वापरून बघा. चारीचं चारी जर घेतले तर मी ऑफर ठेवेल ह्याच्यावर. चारी सोप जे घेतील त्यांच्यासाठी ऑफर असेल, एक एक सोपवर ऑफर नाही देऊ शकत आहे. महत्त्वाची गोष्ट, जास्त एकदम घ्या म्हणजे 40च रुपये कुरिअर चार्जेस द्यावे लागतील, नाहीतर मग एका साबणाला 40 रुपये कुरिअर चार्जेस गेले तर तुम्हालाही परवडणार नाहीये. 200 रुपये काय, आपण पाणीपुरी खायला गेलो तर दोन मैत्रिणींमध्ये 200 रुपये आपले जात असतात पाणीपुरीसाठी, तर त्याच लेवलचे हे साबण आहेत, तेवढ्याच किमतीचे आहेत साधारण. तर चला पट्ट दिवशी बुकिंग करा. आजचा व्हिडिओ इथं संपवते. परत भेटूया नवीन माहिती बरोबर, नवीन व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत टाटा बाय.